कोणतं soyabean आहे हे?
रोनक गंगा.
रोनक गंगा आहे ना? सगळीकडे असंच आहे का?
सगळीकडे असंच आहे.
बरोबर आहे, चांगला आहे, चांगला soyabean आहे. किती बॅगा पेरल्या याच्यामध्ये?
5 बॅगा.
5 बॅगा. किती दिवस झाले दादा?
55 दिवस.
55
60 दिवस, 55-60 दिवस झाले.
55-60 दिवस झाले का पूर्ण? 55-60 दिवस पेरून झाले. बुडापासून शेंगा वरपर्यंत लागल्या. काय नाव आहे तुमचं?
अक्षय साखरकर.
अक्षय भाऊ साखरकर, गाव?
मनबा.
मनबा, तालुका?
कारंजा.
तालुका कारंजा आणि जिल्हा वाशिम.
जिल्हा
कशी वाटली व्हेरायटी तुम्हाला?
व्हेरायटी चांगली आहे ना.
व्हेरायटी चांगली आहे. कुठेही तुम्ही हात घालाल कुठेही तर बघा, प्रत्येक ठिकाणी शेंगा खालून वरपर्यंत लागलेल्या आहे. सुपर क्वालिटी आहे. इतर शेतकऱ्यांना तुम्ही रिकमेंड कराल का, सल्ला द्याल ही व्हेरायटी लागवड करायला?
हो हो.
ठीक आहे.